नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, देशमुख हत्या प्रकरणाची आज सुनावणी होणार आहे. अकरा वाजता सुनावणीला सुरुवात होईल. वाल्मीक कराड यांचा जामीन अर्ज फेटाळल्यानंतर आता कराडची संपत्ती जप्तीच्या अर्जावर माननीय न्यायालय काय निर्णय देणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले. सर्व आरोपींचे दोषमुक्ती अर्ज फेटाळल्यानंतर आता वाल्मीक कराड वगळता इतर आरोपी जामिनीसाठी अर्ज ते करू शकतात. आजच्या सुनावणीला विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम उपस्थित राहण्याची शक्यता आहे. नाशिकमधून मोठी बातमी. नाशिकच्या वाढत्या गुन्हेगारीमध्ये आता राजकीय कनेक्शन उघड झालंय. नाशिकच्या सातपूर परिसरात गोळीबार झाला होता. दरम्यान या प्रकरणात पोलीस तपासात धक्कादायक बाब समोर आलेली आहे. सातपूर गोळीबार प्रकरण आरपीआयच्या बड्या नेत्याला अटक करण्यात आलेली आहे. आरपीआय आठवले गटाचा नेता प्रकाश लोंढे यांना अटक करण्यात आलेली आहे. भीतीचं वातावरण निर्माण करून बार मालकाकडून पैसे उकळण्याचा लोंढेचा कट होता. प्रकाश लोंढा लोंढेसह त्यांचा मुलगा दीपक लोंढेला देखील पोलिसांनी अटक केली आहे. तर दुसरा मुलगा भूषण लोंढे फरार असून पोलिसांकडून त्याचा तपास सुरू आहे. सातपूर पोलीस स्टेशन येथे घडलेल्या गोळीबारच्या घटनेसंदर्भाने सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये हा गुन्हा पुनर् पुनर्नियोजित कट रचून संगमतेने केल्याचं निष्पन्न झालंय. यामध्ये सदर गुन्ह्यातील टोळ्याचा प्रमुख प्रकाश मोगल लोंढे तसेच त्यांचा मुलगा दीपक उर्फ नाना प्रकाश लोंढे, संतोष पवार आणि अमोल पगारे अशा चार आरोपींना सदर गुन्ह्यामध्ये सह आरोपी करण्यात आलाय. त्यांना सदर गुन्ह्यात अटक देखील करण्यात आलं आहे. त्याचसोबत इतर दोन आरोपींचा देखील त्यात सहभाग असल्याचं समोर आलंय. सोबतच या टोळीने केलेल्या संघटित गुन्हेगारी कृत्याविषयक सातपूर पोलीस स्टेशनला एक अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि अंबड पोलीस स्टेशन येथे देखील अजून एक गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. एकूणच प्रकाश लोंढे आणि त्यांच्या संघटित गुन्हेगारी कृत्याविषयक पुढील कायदेशीर कारवाई करण्याची आमची प्रक्रिया आहे असंही बोललं गेलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.